गावातील टॉपची बैलं एकत्र घालून जयसिंग शेटने जुळवली सावड. पक्षाबाई आणि स्पीड किंग शिवाची ही आठवणीतील फळीफोड. तर नमस्कार मित्रांनो, दरवर्षी येणाऱ्या सीझनमध्ये प्रत्येकाच्या दावणीचा असणारा हुकमी एक्का काहीतरी आठवण ठेवून जातो. त्यामध्ये मग भाग्यवान गाडा मालक म्हणून झालेली काटा 12 सेकंदची बारी असेल किंवा सेपरेट घरचा साथ जपून केलेला एक नंबर असेल. तशीच पक्षाबाई आणि शिवाने केलेली एक आठवण. श्री खंडेराय देवाच्या उत्सवानिमित्त भरवलेल्या मुक्काम पोस्ट धामारी गावात यात्रा भरली. टोकन नंबर लांब असल्यामुळे आम्ही निवांत होतो. नेहमीप्रमाणे पक्षाबाई आणि मोन्याला घेऊन आम्ही निघालो. घाटात पोहोचल्यावर बैलांना निवांत बांधलं. आजची सावड आपली गावचीच होती. रुद्रांश दादा खेडकर यांचा हिंदकेसरी पक्षाभाई आणि निलेश शेठ थोरात चेअरमन यांचा स्पीड किंग शिवा. घाटात वेळेत पोहोचलो. लगेच अर्ध्या तासात बैलं सोडली. मनात जरा धाकधुकच होती, कारण घाट जरा कटाला लागला होता. पण बऱ्याच वर्षानंतर हे दोन हिंदकेसरी एकत्र आले होते म्हणून काही शंका नव्हती. निवेदक मंडळींनी बारी पुकारली आणि रावसाहेब दादा काळकुटे चेअरमन यांनी जुपणी केली. खेडकर थोरात जुगलबंदीने नेत्राचं पारणं फेडलं. घड्याळाचे काटे मोडत 11 सेकंद 84 मिली पॉईंटला घड्याळ टेकवलं. प्रेक्षक वर्गाची जोरदार टाळी झाली, कारण दुपारी 2 वाजता 77 टोकनला केलती फळी. मित्रांनो, आपली एक नंबरची फळीफोड 77 नंबरच्या टोकनला झाली. पहिल्या 76 गाडा मालकांचे प्रयत्नसुद्धा काही कमी नव्हते, पण प्रत्येक गाडा मालकाचा एक दिवस असतो आणि तोच दिवस एक आठवण ठेवून जातो. तर मित्रांनो, तुमची एखादी आठवण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हिंदकेसरी पक्षा आणि स्पीड किंग शिवा सांगतोय आठवण फळीफोडची. रुद्रांश दादा खेडकर आणि निलेश शेठ थोरात गावची जुगलबंदी प्रेमाची. धन्यवाद.